याला जबाबदार नाशिक महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, कारण बांधकाम विभागातील अधिकारी पाणीपुरवठा तसेच पाणीपुरवठाचे अधिकारी बांधकाम विभागाला फक्त खांदेपलटी कार्यक्रम केला जात आहे. प्रत्येक घरपट्टी विभागातील पाणीपुरवठा विभागातील तसेच मिळकत विभाग व अतिक्रमण विभागातील कर्मचाऱ्यांचा बंद 15 वर्षे एकाच जागेवरती यांच्या बदल्या का होत नाहीत? सिडको विभागातील किती मिळकती विना भाड्याचे पडून आहेत, परंतु संबंधित अधिकारी आपल्या अधिकाराचा गैरवापर करून संस्था व व्यक्तींना विनरविना करार वापरायला देतात. त्या बदल्यात मोठ्या प्रमाणात अर्थकारण करतात. तसेच घरपट्टीमध्येही भाडेकरूंची नोंद न करता घर सेटलमेंट करतात. त्याच पद्धतीने पाणीपट्टीमध्ये सुद्धा 4 इंचीच्या असताना 2 इंचीच बिल दिले जाते. हे असे वर्षानुवर्षे एकाच जागेवर असलेले कर्मचारी करू शकतात. आपल्या विभागातील सर्व प्रकार माहिती असतात, तसेच संवेद व्यक्तीही त्यांच्या संपर्कात असतात. यामुळे नाशिक महानगरपालिकेचे आर्थिक नुकसान किती होते हा नुसता सिडको विभागातील प्रकार नाही, काही विभागांमध्ये हाच प्रकार बघावयास मिळतो. याकडे आता प्रशासक तथा आयुक्त मनीषा खत्री व अतिरिक्त आयुक्त करिश्मा नायर चौकशी नेमून कारवाई करतील का? बाकी अधिकाऱ्यांसारखे 60-40 आहेत त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सामील होतील का? याबाबत BBSचे संचालक भरत गोसावी यांनी आयुक्त व अतिरिक्त आयुक्त यांच्याशी चर्चा केली आहे. त्यांनी इन कॅमेरा चर्चा केली नाही, कारण त्यांची गैरप्रकार त्यांच्याशी काही अंगलट आलेले असल्यामुळे त्यांनी नकार दिलाय, परंतु ही सत्य वस्तुस्थिती आहे. याबाबत संपूर्ण नाशिककरांनी आपले विभागातील कर्मचाऱ्यांची चौकशी वैयक्तिक स्तरावर करून तसा रिपोर्ट आयुक्तांना द्यावा असे जाहीर आवाहन आयुक्त तथा प्रशासक व अतिरिक्त आयुक्त यांनी दिले आहे.
हे पाणी हे बघून घ्या, हे वापरायला सुद्धा म्हणजे समजून घ्या असं पाणी आलेलं आहे की पिणं तर फारची लांबची गोष्ट आहे. असं इतकं घाण पाणी आजच्या दिवशी आलेलं आहे आणि आजच्या 4 दिवसापूर्वी, हे 4 दिवसापूर्वी आलेलं पाणी. आता इथं सामान्य वर्ग राहतात, हे पाणी पिऊन काय परिस्थिती होणार आहे? आज लोक आजारी पडतायत आणि रोगराई पसरतीये आणि हे सामान्य वर्ग आहे, ह्या प्रत्येक जण इथं वॉटर प्युरिफायर लावू शकत नाही. आम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून हा विषय पेंडिंग होता. आम्ही मागे सुद्धा आलो, या ठिकाणी निवेदन दिलं होतं, आज सुद्धा आम्ही इथे आलेलो आहे. आम्ही आपल्या विभागीय अधिकारी बैरागी मॅडम यांना इथं सांगितलं, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की उद्या हे होणार नाही. त्याचबरोबर ड्रेनेजची समस्या मोठ्या प्रमाणात झाली. त्या बऱ्याच ठिकाणी स्वामी विवेकानंद चौक तो भाग, त्याच्याबरोबर S2, S1, S2 या भागात जी ड्रेनेज लाईन आहे त्या अतिशय जुन्या ड्रेनेज आहे, त्या बदलल्या गेल्यात नाही आणि त्या लिकेज झालेल्या आहेत. त्याच्यामुळे ते पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये मिक्स होतं आणि त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी निर्माण झालेल्या आहेत. बरेच लोकांचे घरं, काही जुने घरं आहे, लोक बांधू शकत नाही, त्यांचे घरं ग्राउंड एकदम खालच्या लेवलला आहे, सिडको स्थापन बनवल्यानंतर होते त्या परिस्थितीत असणारे घरं आहे, त्यांचं घर 2 दिवसात चोकअप होत असतं, तर ते सुद्धा प्रॉपर व्यवस्थित केलं जात नाही. ड्रेनेज लाईनला आम्ही जर कंप्लेंट केली तर येतात ते तेवढ्यापुरतं गज टाकतात, एक लाईन क्लिअर करून देतात, परत 2 दिवसांनी तोच प्रॉब्लेम होतो. आणि त्याचबरोबर तिथे असलेली ज्या ड्रेनेज लाईनमध्ये असलेली खडी गोळा करतात, खडी गोळा करतात ते एका गोणीमध्ये ठेवतात, ती गोणी पण 2-2 महिने उचलली जात नाही. आणि अशा प्रकारची परिस्थिती या सिडकोमध्ये निर्माण झाली. त्याच्यामुळे मॅडमनी आम्हाला आश्वासन दिलंय, आज आम्ही लोकशाही पद्धतीने या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. परंतु हेच निवेदन जर उद्या हा प्रॉब्लेम सुटला नाही तर हे आंदोलन वेगळ्या पद्धतीने होऊ शकतं, समजून घ्या, कारण हा प्रत्येकाच्या आरोग्याचा प्रश्न आहे. हेच मी या ठिकाणी सांगतो.